साईराम भावानो, दिवस आहे सहावा. आता आम्ही झोपेतनं उठलोय, तर खूप थंडी वाजते इथं, बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला दाखवलं दाखवतो. हे बघा, हा कसा झोपला इथं. आपला सवाल आहे. साईराम साई माई सकाळ. तर आता आम्ही थांबलो आहे, कुठे थांबलोय?
बंधन लाव.
बंधन लॉक जवळ थांबलो आहे. तर हा एक भाऊ आहे, तर तो काय बोलतोय बघा.
साईराम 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 पब्लिक. काय आता इथं थंडी एवढी आहे की हात बीत सर्व कापायला लागला, तर काय करणार? तिथं चहाच्या टपरी पण नाहीत. काय करणार आता गरीब माणसं? काय चहाच्या टपरी तर खोला.
साईराम, खूपच थंडी होती इथं. तर आता एवढी थंडी वाजते, सगळेजण कापतात आतमध्ये. तर तर आता आम्ही ना पुढच्या हॉल्टवर तुम्हाला भेटू दुपारच्या, म्हणजे रात्रीच्या हॉल्टवरनं पालखी निघली बघा. आता डायरेक्ट चालले पुढं.
बोला साई बाबा की.
जय. व्ह्यू पण सकाळी भारी. मग आपण आता चाललोय नाश्त्याच्या हॉल्टवर. तर नाश्त्याच्या हॉल्ट आमच्या समोरच आहे, तुम्हाला दाखवतो मी. कंटिन्यू राहा. हा दिवस पण आहे ना आमचा सहावा आहे, बघू शकताय बघा. ते स्पॉटवर पोहोचलोय बघा. आता आम्ही घेतलाय वडा मिसल. हे बघा, पाव पण आहे आमच्या हातात. बसलोय नाश्ता करायला.
या नाश्ता करायला.
या लवकर या, लवकर या. तर आता मी हॉल्टवर पोहोचलेलो आहे माझ्या दुपारच्या सहाव्या ड्युटीला, बघू शकता तुम्ही. तर जातो आतमध्ये मस्त. आता बॅग मित्रांनी ठेवल्याच माझ्या आतमध्ये. जातो मग आता फ्रेश होतो मस्त, आणि मग पुढचे व्हिडिओ तुम्ही जेवतो बिवतो, मग तुम्हाला मी नंतर व्हिडिओ दाखवतो पूर्ण. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. हो मस्त आता फ्रेश झालोय, आणि आता आम्ही फ्रेश झाल्यानंतर हा माझा भाऊ आलाय पाठीमागून. तर मग आपला दुपारचा हॉल्ट आहे. समोर बघा पालखी ठेवली, अर्धे पोरं आंघोळीला गेलेत. तर मस्त आता मग मी पण फ्रेश झालोय. तर मग आता मस्त जेवण झालं की जेवू, थोडा आराम करू, मग पाच वाजता पालखी काढू आपण. कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉगवर बघायला. सायराम मस्त आता जेवून घेऊ आपण. चला मी जेवायलाच चाललो, मग चला मी जेवून घेतो, बोलू. आपण चलो आता बॅग ठेवून येऊ. आपल्या दुपारच्या ऑल्टरचं इथं बॅग भेटलेलं आपल्याला, आपण आता बॅग ठेवायला चाललो. सायराम आपली पालखी निघालेली आहे, तुम्हाला दाखवतो मी आता.
शिर्डी नगराची खांद्यावर घेऊन साईंची वाट धरली शिर्डी नगराची.
ओ पाठीशी साईराजे असल्यावर सांगा भीती मनाला कशाची? ओ पाठीशी साईराजे.
हॉल्टवरून निघले बघा. साईराम भावांनो, तर आम्ही आता मगापासून चालतच होतो, तर आता मी हॉल्टवर पोहोचलोय. तर तुम्ही बघू शकता, हे बघा आमचा बॅनर बाहेर लावला. आईच्या आतमध्ये आमचा हॉल्ट आहे. तर सगळे पब्लिक झोपलेली आहे. जातो मग आता मस्त फ्रेश होतो, मग जेवायला बसतो मी. बघू शकता आमच्या पालखीचं पण नाव इथं दिलं. आम्ही चाललोय जेवण घ्यायला. हा वैभव दादा आहे, अध्यक्ष आहे पालखीचा. आपण घेतोय. साईराम साईराम साईराम
आपलं त्या दिवशीच झालं.
साईराम. आपण घेतलंय जेवण. Good night.